मुंबईतनंच मोठी बातमी आहे. राज्याच्या मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनाच आता मुंबईतल्या पावसाचा फटका बसलाय. मंत्री अनिल पाटील रेल्वेच्या खोळंब्यामुळे अडकल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईत पाणी तुंबणार नाही असा दावा सरकारकडून करण्यात आला. मात्र राज्याच्या मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनाच आता मदतीची गरज पडल्यामुळे सरकारचा दावा फोल ठरल्याचंच आता स्पष्ट झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्यासोबत आपण पाहतोय आमदार अमोल मिटकरी, माजी आमदार जोगेंद्र कवाडे हे सुद्धा अडकलेले आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो या पावसाचा फटका आता सर्वसामान्य नागरिकांप्रमाणेच आता या मंत्र्यांना सुद्धा बसलेला आहे.
दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री अनिल पाटील साहेब, मी आणखी एक ट्रेनमध्ये 8 ते 10 आमदार अडकून आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत. पावसामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, त्या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल अशी अपेक्षा करतो. मात्र सर्वसामान्य लोकांना याचा जो फटका बसला आहे तो सुद्धा.